कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरांसाठी तब्बल 18 वर्षांपूर्वी कल्याण पश्चिमेतील आधारवाडी तुरुंग परिसरात प्रशस्त जागेत महापौर बंगला उभारण्यात आला होता. तत्कालीन प्रशासनाने या बंगल्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला. मात्र सुरुवातीपासूनच ही जागा उद्यान किंवा बगीच्यासाठी आरक्षित असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आणि त्यामुळे हा बंगला वादाच्या भोवऱ्यात अडकला. आज परिस्थिती अशी आहे की लाखो रुपये खर्चून उभारलेला महापौर बंगला अक्षरशः उकिरड्यावर पडझड झालेल्या अवस्थेत उभा आहे. गेल्या 10 वर्षांच्या कालावधीत एकाही महापौराने किंवा आयुक्ताने या बंगल्याची डागडुजी करून तो निवासयोग्य करण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. परिणामी जनतेच्या करातून उभारलेली ही वास्तू आज प्रशासनाच्या उदासीनतेचे प्रतीक ठरते आहे. माजी महापौर रमेश जाधव यांच्या कार्यकाळात या बंगल्याची उभारणी झाली होती. त्या काळात काही दिवस महापौरांनी या बंगल्यात मुक्कामही केला होता. मात्र काही कारणास्तव त्यांनी तात्काळ बंगला सोडला. विशेष म्हणजे तेच रमेश जाधव सध्या शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक म्हणून पुन्हा पालिकेत निवडून आले आहेत. आज या महापौर बंगल्याच्या चारही बाजूने रानटी झुडपे वाढली असून परिसरात गवताचे साम्राज्य आहे. बंगल्याची आतून आणि बाहेरून मोठ्या प्रमाणावर पडझड झाली आहे. महापौर म्हणून कोणीही तिथे राहायला तयार नसताना तत्कालीन प्रशासनाने लाखो रुपयांची उधळपट्टी करून नेमकं काय साध्य केलं, असा सवाल आता नागरिक आणि नगरसेवकांकडून उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे ही जागा मूळतः उद्यानासाठी आरक्षित आहे. त्यामुळे त्या ठिकाणी महापौर बंगला उभारू नये यासाठी कल्याणमधील काँग्रेसच्या चिकणघर भागातील एका अभ्यासू नगरसेविकेने पालिका आणि शासन स्तरावर सातत्याने प्रयत्न केले होते. आधारवाडी परिसरातील रहिवाशांचा हिरवळीचा हक्क डावलून प्रशासनाने बंगला उभारण्याचा आरोप त्यांनी केला होता. दरम्यान मंगळवारी कल्याण डोंबिवली पालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची बिनविरोध निवड होत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या ॲडव्होकेट हर्षाली चौधरी थवील या महापौरपदी विराजमान होत असून भाजपचे नगरसेवक राहुल दामले उपमहापौरपदी निवडले जात आहेत. हे दोन्ही पदाधिकारी अभ्यासू असल्याने त्यांनी पालिका प्रशासनाशी समन्वय साधून महापौर बंगल्याचे नूतनीकरण करून तो निवासयोग्य करण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी आता सर्व पक्षीय नगरसेवकांकडून जोर धरू लागली आहे. मात्र या संपूर्ण विषयावर पालिकेतील एकही अधिकारी बोलण्यास तयार नाही. नव्याने निवडून आलेले नगरसेवक याबाबत निर्णय घेतील अशी केवळ सारवासारव प्रशासनाकडून केली जात आहे. कल्याण डोंबिवलीतील महापौर बंगल्याचे भवितव्य नेमके काय आणि जनतेच्या पैशातून उभारलेला या वास्तूला कधी न्याय मिळणार, हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.